आपण लोकप्रतिनिधी निवडत असताना साखर कारखानदाराला आमदार आणि खासदार केलं नाही पाहिजे. साखर कारखानदाराच्या सात पिढीला साखर कारखाना दिला पाहिजे, सातच्या सात पिढीला, पण त्यांना आमदार आणि खासदार नाही केलं पाहिजे. जर आपण त्या साखर कारखानदाराला आमदार खासदार केलं तर त्या आमदार खासदाराच्या जीवावर प्रशासनावर दबाव आणतो आणि त्या ठिकाणी शेतकऱ्याचा काटा आणतो, शेतकऱ्याला एफ आर पी आणतो, शेतकऱ्याला योग्य भाव दिला जात नाही आणि शेतकऱ्यावर दादागिरी केली जाते. म्हणून शेतकरी मतदाराला मी आव्हान करतो की या कारखानदाराला आयुष्यामध्ये कधीच आमदार खासदार करू नका, तर आणि तरच तुमचं भलं होणार आहे.
नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. लोकसभा माढा लोकसभाची निवडणूक अगदी रणधुमाळी जोरात आलेली आहे, प्रचाराला वेग आलेला आहे. गाव दौरा यामध्ये असेल, याच्यातच वंचित बहुजन आघाडी श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने रमेश बारसकर हे माढा अधिकृत माढा लोकसभेसाठी उभे आहेत, अधिकृत उमेदवार आहेत आणि त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. खऱ्या अर्थाने टेंभुर्णीमधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यापासून खरं तर प्रचाराला सुरुवात केली जाते. वंचित बहुजन आघाडीचे रमेश बारसकर सुद्धा आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. वंचित बहुजन आघाडी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानं आपण अधिकृत उमेदवार आहात. माढ्यामध्ये आपलं विकासाचं मिशन काय असतं?
या ठिकाणी माढा लोकसभा मतदारसंघ नव्यानं स्थापित झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब या ठिकाणी उभारले आणि त्यांनी सांगितलं की माढ्याची बारामती करू. पण या मागील दहा वर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने देखील पाच वर्षे या ठिकाणी दहा वर्षे खासदार म्हणून काम केलं आणि पाच वर्ष भाजपने देखील या ठिकाणी काम केलं. या ठिकाणी त्यांनी सांगितलं की मालाला हमी भाव देऊ, तरुणांच्या हाताला रोजगार देऊ, वेगवेगळ्या फॅसिलिटी या ठिकाणी जे शहरामध्ये आहेत ते आम्ही या ठिकाणी माढा लोकसभा मतदारसंघामध्ये देऊ. त्यांनी कुठल्याच प्रकारचं या ठिकाणी काम केलेलं नाही, त्यांना सपशेल अपयश आलेलं आहे. या ठिकाणी माढा लोकसभा मतदारसंघामध्ये प्रामुख्यानं तरुणांच्या हाताला रोजगार, तरुण हा शहराकडे चाललेला आहे, शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव या ठिकाणी मिळत नाही. या ठिकाणी ऊसाच्या बाबत हा सोलापूर जिल्हा महाराष्ट्रामध्ये अग्रेसर असताना या ठिकाणी ऊसाच्या बाबतीत शेतकऱ्याची अडवणूक केली जाते, ऊसाचा काटा हाणला जातो, सगळेच कारखानदार मिळून या ठिकाणी भाव ठरवतात आणि शेतकऱ्याला लुटण्याचं काम खऱ्या अर्थाने या ठिकाणी करतात. विरोधी पार्टीचे दोन्ही उमेदवार साखर कारखान्याशी संलग्न आहेत. या ठिकाणी खास करून मला सांगायचं आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचे धैर्यशील मोहिते पाटील हे स्वतः वेगवेगळ्या पदावर काम करत असताना कधीही सर्वसामान्य जनतेसाठी रस्त्यावर उतरलेले नाही. विजयसिंहजी मोहिते पाटील म्हणजे विजयदादानं जे पालकमंत्री असताना काम केलं ते काम पुढे वाढवायचं सोडून ते काम टिकवताच देखील त्यांना आलेलं नाही. कारण मोहिते पाटील यांच्या घरातला उमेदवार ग्रामपंचायतीला स्वतःच्या वार्डातनं पराजय होतो.
जिल्हा बँकेवरचं त्यांचं नियंत्रण सगळं जातंय, दूध संघातनं त्यांचं त्या ठिकाणी पराजय होतो. जिल्हा परिषदमध्ये विजयदादा उपस्थित असताना जिल्हा परिषदच्या सभापती निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव होतो. वेगवेगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील, सहकार असेल, हे तळाला नेण्याचं काम त्यांच्या पुढच्या पिढीने केलेलं आहे. म्हणून त्या पुढच्या पिढीवर लोकांनी विश्वास दाखवला नाही पाहिजे. आज देखील विजयदादांचं वय झालेलं असताना या ठिकाणी त्यांची प्रकृती नीट नसताना फक्त विजयदादांच्या नावावर मतं मागण्याचं ह्यांना वेळ आलेली आहे. म्हणजे पुढची पिढी नाकामी आहे, सगळ्या ठिकाणी भ्रष्टाचार केलेला आहे, वेगवेगळ्या संस्थेच्या पगारी तटवलेल्या आहेत, ऊसाची बिलं तटवलेली आहेत, बँकेबाबत सगळ्यांची त्यांच्याबद्दल तक्रार आहे, सपशेल हे नाकामी झालेले आहेत. म्हणून जनतेला आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेबांच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार, वंचित बहुजन आघाडीचा पर्याय लोकांसमोर आहे, लोक ते पर्याय स्वीकारतील असं मला वाटतं.
दादा, एकीकडे जर बघितलं तर खरं तर शेतकऱ्याचा ऊस आहे, त्याच्यावरती राजकारण केलं जातं. कुठं मंदिर असेल, मस्जिद असेल किंवा सभा मंडप असेल याच्यावरतीच राजकारण केलं जातं. परंतु या देशामध्ये बहुसंख्य असे आहेत की रोजगारी आहे, बेरोजगारी आहे, महागाई आहे आणि हे असताना सुद्धा इकडे फक्त ऊसाचा मुद्दा आणि शेतकरी जपला जातो.
मला तेच आवर्जून सांगायचं या ठिकाणी, या जनतेला जर खऱ्या अर्थानं या लोकशाहीमध्ये आपल्या स्वतःचं भलं करून द्यायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली आहे त्या घटनेच्या माध्यमातून लोकप्रतिनिधी निवडत असताना लोकप्रतिनिधी कसा निवडला पाहिजे. आज तुम्ही या ठिकाणी या राज्यामधल्या तुमच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्याला आव्हान करतो की आपण लोकप्रतिनिधी निवडत असताना साखर कारखानदाराला आमदार आणि खासदार केलं नाही पाहिजे. साखर कारखानदाराच्या सात पिढीला साखर कारखाना दिला पाहिजे, सातच्या सात पिढीला, पण त्यांना आमदार आणि खासदार नाही केलं पाहिजे. जर आपण त्या साखर कारखानदाराला आमदार खासदार केलं तर त्या आमदार खासदाराच्या जीवावर प्रशासनावर दबाव आणतो आणि त्या ठिकाणी शेतकऱ्याचा काटा आणतो, शेतकऱ्याला एफ आर पी आणतो, शेतकऱ्याला योग्य भाव दिला जात नाही आणि शेतकऱ्यावर दादागिरी केली जाते. म्हणून शेतकरी मतदाराला मी आव्हान करतो की या कारखानदाराला आयुष्यामध्ये कधीच आमदार खासदार करू नका, तर आणि तर तुमचं भलं होणार आहे.
दुसरा आपल्यासाठी प्रश्न असा आहे की या देशामध्ये बहुजनावरती जे अन्याय अत्याचार आहे ते वाढतच चाललेले आहे.
हे आपण अतिशय चांगल्या पद्धतीने प्रश्न विचारला. देशाला स्वतंत्र मिळून पंच्याहत्तर वर्ष झाले असताना या पंच्याहत्तर वर्षामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की सत्ता तीच जमाती व्हा, म्हणजे आपली जमात ही सत्ताधारी जमात झाली पाहिजे असं सांगितलेलं असताना हे राजे रजवाड्याचं राज्य देशाला स्वतंत्र मिळून पंच्याहत्तर वर्ष झाले असताना देखील ही प्रस्थापित व्यवस्था आज देखील पंजा, आजा, बाप, नातू, पंतू ही लोकच आता आमदार खासदार होत आहे. सत्ता ही सर्वसामान्य पत्र आज देखील पोचलेली नाही. म्हणून या ठिकाणी आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेबांना भूमिका घेतली. सर्व समाजाला या ठिकाणी ओबीसीच्या पंधरा उमेदवाराला उमेदवारी दिली, मुस्लिम समाजाच्या तीन उमेदवाराला उमेदवारी दिली, बहुजन समाजातल्या तळागाळातल्या ज्यांना ग्रामपंचायतला प्रतिनिधित्व मिळत नाही अशा लोकांना देखील लोकसभेची उमेदवारी देऊन आंबेडकर साहेबांनी खऱ्या अर्थाने सत्तेचा समतोल अशा प्रकारे केलं पाहिजे. हे उदाहरण आणि हा डेमो खऱ्या अर्थाने या देशासमोर ठेवलेला आहे.
त्यांना शासनकर्ती जमात व्हायचे, परंतु शासनकर्ती जमात होण्यासाठी आपल्याला बरेचसा बहुजनाला किंवा वंचित बहुजनाला बरेचसा प्रयत्न करावा लागतो.
हा सोपा पेपर आहे. आता मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, वंचित बहुजन आघाडीचा मतदार जवळजवळ या ठिकाणी एस सी कॅटेगरी मधला सोळा ते सतरा टक्के मतदार या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. वीस लाख मतामध्ये सोळा ते सतरा टक्के म्हणजे साडेतीन लाख मतदार हा एस सी कॅटेगरी मधला येतो. माळी समाजाचा मतदार अडीच लाख आहे, मायक्रो ओबीसी अडीच लाख आहे, जवळजवळ आठ लाख मतदार, साडेआठ लाख मतदार हा आहे आणि मुस्लिम समाज दीड लाख म्हणजे दहा लाख मतदार हा ओबीसीच्या मानणारा आहे. धनगर समाज अजून आहे. म्हणून ही सामाजिक क्रांती आज या ठिकाणी होत आहे. सगळ्यात सोपा पेपर आहे, ओबीसी न ओबीसीला मतदान केलं पाहिजे. अशा प्रकारचा पेपर सोडवणूक या ठिकाणी केल्यानंतर या मतदारसंघामध्ये नक्कीच परिवर्तन होणार आहे.